तलावाचा जिल्हा म्हणून चंद्रपूर जिल्ह्याची ओळख आहे. सध्या वाढत्या थंडीमुळे येथे स्थलांतरित पक्ष्यांचे आगमन सुरू झाले आहे. त्यामुळे पक्षीप्रेमींचा उत्साह आणि धरणे व तलावाचे सौंदर्य वाढू लागले आहे. अनुकूल वातावरण आणि हवे असलेल्या अन्नाची उपलब्धता लक्षात घेऊन हे पक्षी प्रवास करीत असतात. चंद्रपूरचा छोटा नागपूर तलावावर पक्षी अभ्यासक शुभम आत्राम यांनी परदेशातून आलेल्या पक्ष्यांचा सुंदर नजराणा अनुभवला. दरवर्षी मोठ्या प्रमाणात परदेशी पक्षी चंद्रपूरजवळ असलेल्या तलावावर येतात. त्यामध्ये bar headed goose, red crested pochard, ruddy shelduck, common teal, comb duck आणि इतर पक्षी इथे मोठ्या प्रमाणात हजेरी लावतात. पक्षी निरीक्षण करताना हा अनुभव त्यांना सुखद करणारा असला तरी यासोबतच एक चिंता पक्षी अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. चंद्रपूरच्या वाढत्या प्रदूषणामुळे स्थलांतरित पक्ष्यांचे प्रमाण कमी होत चाललेले असून यासाठी वेळीच उपाययोजना करण्याचे गरजेचे असल्याचे त्यांचे मत आहे.
रेकॉर्डिंग होत आहे. मस्त.
निघले. एक एकाला फोकस करून काढ ना एखादी.
एक नंबर. हो, नाही करत.
चंद्रपुरामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही स्थलांतरित पक्ष्यांचे आगमन झाले आहे. हे पक्षी प्रामुख्याने युरोप, रशिया, मंगोलिया व सायबेरिया या भागातनं स्थलांतरित होऊन इकडे येत असतात. तिकडे कडाक्याची थंडी वाढली की हे पक्षी तीन ते चार महिने इथे वास्तव्यास येत असतात.
स्थलांतरित पक्ष्यामध्ये बार हेड गूज हा जगातील सर्वात उंच उडणाऱ्या पक्ष्यापैकी एक पक्षी असून तो हजारो किलोमीटरचा प्रवास करून इथे येत असतो. त्याचबरोबर red crested pochard, northern pintail, ruddy shelduck, comb duck, river tern अशा प्रकारचे स्थलांतरित पक्षी इकडे बघावयास मिळत असतात. त्यामुळे आमच्यासारख्या पक्षी निरीक्षकाकरिता ही एक पर्वणीच ठरली आहे.
चंद्रपूर शहरामध्ये अनेक पक्षी स्थलांतरित करून येत असतात, पण मागील काही वर्षामध्ये असे आढळून आले आहे की या ये स्थलांतरित पक्षी येण्याची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. याचे मुख्य कारण म्हणजे चंद्रपूर शहरातील वाढते प्रदूषण.